प्रजासत्ताक दिनी पंजाबमधील अमृतसरमध्ये महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या विटंबनेचा शहरातील समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं निषेध नोंदवण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करून या समाजकंटकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा देण्याची मागणी यावेळेस करण्यात आली. वारंवार बाबासाहेबांचा पुतळा आणि संविधानाच्या विटंबनेवर प्रश्न उपस्थित करण्यात आला. यावेळी सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं देखील या घटनेचा निषेध नोंदवून आंबेडकरी समाजाच्या मागणीला पाठिंबा दिला. प्रजासत्ताक दिनी अमृतसरमधील महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर शिडीच्या साहाय्याने चढून एका समाजकंटकानं हातोड्याच्या साहाय्याने पुतळा फोडण्याचं कृत्य केलं. या आरोपीला पोलिसांनी पकडलं असून त्याच्यावर कठोर कारवाई होणं अपेक्षित असून राज्य आणि केंद्र सरकार यांनी संयुक्तपणे कायदा करून देशातील महापुरुषांचा अवमान आणि विटंबना करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची तरतूद केल्यास अशा प्रवृत्तींना लगाम लागणार आहे. देशात सातत्यानं महामानव डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं आणि संविधानाची विटंबना होत आहे. महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा हेतू हा राजकीय भाग असल्याचं आंबेडकरी समाजाला जाणवत असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. काही दिवसांपूर्वी परभणीत सुद्धा बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. त्या ठिकाणी सुद्धा मोठी दंगल झाली. त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा बळी गेला. अद्याप त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळालेला नाही. वारंवार बाबासाहेबांच्या पुतळ्याची आणि संविधानाच्या विटंबनेच्या मागील मास्टर माइंड शोधण्याची गरज असल्याचं निवेदनात म्हटलंय.
हा गणतंत्र राज्य दिवस सर्वत्व भारत देश आनंद उत्सवामध्ये साजरा करत असताना काही विकृत्याने भर दिवसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर हातोड्याने वार करून संविधान प्रतिकृती जे पुस्तक आहे त्याच्याची तोडफोड करण्यात आलेली आहे. सदर्व आत्ताच महाराष्ट्रामध्ये सुद्धा परभणीसारख्या ठिकाणी संविधान कृती पुस्तकाची विटंबना केली. तो प्रश्न ताजा असताना पुन्हा एकदा अमृतसर या ठिकाणी पंजाबला अशी घटना घडते, यावर हा राजकीय षडयंत्र असल्याचं आम्हाला भासवल्या जाते. कारण सातत्यानं राजकीय काही इलेक्शन असलं का असा हा स्टंट केला जातो. तो राजकीय जे काही उद्योजक आहेत त्यांनी जो काही आपली भावना आहे त्या आपल्या लढा त्यांनी त्याप्रमाणे लढावा. कोणत्याही महापुरुषांची अशा स्टंटबाजी करू नये. ज्या विकृत माणसाने हे कृत्य केलेलं आहे त्याला आरोपींनी पकडलेलं आहे.
आमची पंजाब शासनाला, सरकारला विनंती आहे आणि महाराष्ट्र सरकारला विनंती आहे आणि भारत सरकारला विनंती आहे की सदर्व परभणीची घटना, अमृतसर पंजाबची ठीक घटना, या दोन्ही घटनेचे जे आरोपी आहेत यांची प्रथमतः नार्को टेस्ट करावी अशी आमची आंबेडकर समाजाची मागणी आहे. कारण याच्या पाठीमागं नक्कीच सूत्रधार असला पाहिजे, कोणाच्या तरी तालमीत हा तयार झालेला असावा अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे. जे आरोपी आहेत त्यांच्यावर आमची शासनाला विनंती आहे की असं कृत्य करण्याची त्याची पुन्हा प्रवृत्ती होऊ नये म्हणून शासनाने कडक धोरण राबवून त्यांच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना प्रामुख्यानं मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा द्यावी, फाशीची नव्हे. तर जोपर्यंत तो जिवंत असेल त्याला ते जाणीव झाली पाहिजे की आपण हे जे कृत्य केलेलं आहे, जोपर्यंत आपण मरत नाही तोपर्यंत त्याला त्याची आठवण झाली पाहिजे, अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे. ज्या समाज या ठिकाणी सातत्यानं OBC असेल, ST असेल, NT असेल, अशा ज्या ज्या काही आरक्षणामधल्या ज्या काही संघटना जे काही आरक्षण घेतात, ज्यावेळेस महापुरुषांची विटंबना होते त्यावेळेस हा समाज कुठलाही रस्त्यावर उतरत नाही. पंजाबमध्ये अनेक समाजाने आंदोलनं केलेले आहेत, त्यांचं आम्ही या ठिकाणी कौतुक करतो. परंतु या महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जो समाज या ठिकाणी संविधानाच्या घटनेप्रमाणे चालतो त्या संविधानाची विटंबना होते, बाबासाहेबांच्या विचाराची विटंबना होते आणि हे लोक रस्त्यावर साधा निषेध सुद्धा करत नाही. अशा लोकांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आत्ताच आम्हाला या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चानं या निवेदनासाठी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आम्ही सातत्यानं मागणी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारही होते की गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावा, हाही आमचाही उद्देश आहे आंबेडकरी समाजाचा की त्यांनी मराठा समाजाला आरक्षण द्यावं, त्या कोणत्या चौकटीत बसावं, कोणत्या चौकटीत ठेवून ते आरक्षण द्यावं, अशी आमची सुद्धा त्यांच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आंबेडकरी समाजातून आम्ही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
ते एका नराधमाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची तोडफोड केली, त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल होऊन त्याचं भारतीयत्व हे नागरिकत्व हे रद्द करण्यात यावं अशी आम्ही शासनाकडे मागणी केली आहे. येत्या दिवसात जर अशा नराधमांवर कठोरात कठोर कारवाई झाली नाही तर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची शासनाने नोंद घ्यावी आणि याच्या होणाऱ्या उद्रेकास सगळं शासन जबाबदार राहील, एवढेच बोलतो. जय भीम, जय भारत.
ज्या विकृत व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली त्या व्यक्तीवर तर कठोर शासन झालंच पाहिजे, परंतु ही विकृत विचारसरणी जी या तरुणांच्या डोक्यात घालण्याची जी वृत्ती या भारतात काही वर्षांपासून चालू आहे, त्या विचारसरणीवर सर्वात पहिल्यांदा कारवाई व्हायला पाहिजे. या तरुणांची माथी भडकावणं आणि मोठमोठ्या महापुरुषांच्या बाबतीत अशा घटना वारंवार घडवून आणणं हे या काळातली एक फॅशन बनत चाललेली. या राजकीय नेत्यांना त्यांच्या स्वार्थपायी ते कोणत्याही टोकाला जाऊ शकतात. तर फक्त याच्यावर कारवाई तर केलीच पाहिजे, परंतु याच्या मागचा जो गॉड फादर आहे, ज्याच्या तालमीत जाऊन याच्या डोक्यात हे विचार घुसलेले, त्याच्यावर सर्वात पहिली ही कारवाई केली पाहिजे किंवा त्याला आमच्यासारख्या मराठ्यांच्या किंवा आमच्या भीम आर्मीच्या ताब्यात द्यायला पाहिजे. आम्ही आमच्या पद्धतीने त्याच्यावर शासन करू. आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने फक्त पाठिंबा देत नाही, तर या आंदोलनात सक्रियपणे सहभागी आहे. जो कोणी कोणत्याही महापुरुषांची बदनामी करील, ते शिवाजी महाराज असो, महात्मा फुले असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, हे आम्हाला आमच्या जीवापेक्षा खूप महत्त्वाचे महापुरुष आहे. यांच्यासाठी आम्ही जीवाची बाजी लावतानाही कुठेही मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे विकृत लोकांनी हे ध्यानात ठेवा. तुम्ही 2 मिनिटाची मजा करता, पण आयुष्यभर तुम्ही आणि तुमचं कुटुंब याच्या मागे रडत राहणार आहे. त्यामुळे कुणी इथून पुढे ही घटना करताना, अशी कोणती घटना करताना याची नोंद घ्यावी, हे धमकीवाचा संदेश हा समजून घ्यावा.